नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 3, 4, 5 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा जोर असून काही ठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर हवामान खात्याच्या माहितीनुसार 19 मे 2024 या तारखेला बंगालच्या उपसागरातील अंदमान निकोबार बेटे आणि अंदमान समुद्र तसेच कोमोरिन आणि मालदीवच्या आसपासच्या भागामध्ये मान्सून या तारखेला दाखल झाला होता. तसेच रेमल चक्रीवादळाच्या प्रभावाने देखील मान्सून सक्रिय असल्यामुळे मान्सून केरळमध्ये 30 मे 2024 या तारखेला दाखल झाला असून आसपासच्या भागातही मान्सून दाखल झाला आहे. तर पुढे असे वातावरण सक्रिय राहिले तर मान्सून लवकरच तळ कोकणामध्ये 5 ते 6 जूनच्या दरम्यान दाखल होईल आणि त्यानंतर 10 ते 12 जूनच्या दरम्यान महाराष्ट्रातील मुंबई आणि आसपासच्या भागामध्ये दाखल होण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला असून 15 जूनपर्यंत मान्सून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखल होईल अशी शक्यता देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. तसेच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 3, 4, 5 जून 2024 या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे भारताच्या बहुतांश भागातून, बंगालच्या उपसागरातून प्रशांत महासागर तसेच थायलंड आणि आसपासच्या भागाकडे दाखल होत आहे. त्यामुळे साहजिकच 3, 4, 5 जूनच्या दरम्यान दक्षिण भारतासह महाराष्ट्राच्याही बहुतांश भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. काही भागात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज राहील. काही भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अंदाज जाणून घेऊया 3, 4, 5 जून 2024 या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा जोर चांगला बघायला मिळणार आहे. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना, बेडशी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज तसे बहुतांश ठिकाण राहील आणि काही भागामध्ये किनारपट्टीच्या भागामध्ये अतिवृष्टीचा अंदाज राहील. मापासा, पारसेम, औरस, वेंगुर्ला, महापण, कुडल इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याकडे बऱ्याच ठिकाणी जोर जास्त राहील. बिजलियम, अंजिनियम, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा, मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी आसपासचा परिसर अतिवृष्टीचा जोर राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बेळगावबाची, रानकुंडे, खानापूर, नेटूरगुंजी इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे या तारखेला पावसाचा अंदाज आजरा, नेसरी, अर्धाला मध्यम जोरदार स्वरूपात बहुतांश ठिकाण राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, निपाणी, चिकोडी, बिद्री, मुरगुड, राधानगरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, चितवेल, किनकोडाली, मलकापूर, कोकरोलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागातही चांगला पाऊस बघायला मिळणार आहे. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपटण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरबा, मुलगुण या पट्ट्यातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखनजन, मार्ग तांबे, लोटे, चिपळूण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सांगली, मालगाव, देसिंग, नागजकुची, धागलपूर, तासगाव, अष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच लगतचा परिसर चिकोडी, मालजाटी, संकेश्वरा, रायबाग, हिडकल, देवणघाटी, अतनी, अडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पूर्व भागातही चांगला पाऊस बघायला मिळणार आहे. देसिंग, नागज, धागलपूर, कानामडी, तिकोटा, विजयपूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज खानापूर, विटा, रामपूर, पोलूस, कराड, कडेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. औंध, वडूज, नंदाल, दहिवाडी, मोल, दिक्सल, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर, लोणात या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून मेढा, उडाले मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आरळ, अरवाडे आणि सरवाडा, मार्गाव तांबे, लोटे, चिपळूण, चाकदेव, घोगरे, महाबळेश्वर, मंडणगड, महाडवर्धन, गोरेगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे व्याले, सोनापूर मध्यम स्वरूपात राहील. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्यात उत्तरेकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. लोणी कालभोर, वाघोली, पुणे, पुनावले, आळंदी, चाकण या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंचर, खेड, पाबल, मलठण इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिक्रापूर, भांबर्डे, मध, जुन्नर, नार्वे, बोरी, कडेगाव 2, पडेगाव इथे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
जसे घेरडी, चिनकी, सांगोळे, मौद बुद्रुक, खर्डी, पंढरपूर, म्हसवड, पिलवी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुसळधार पावसाची शक्यताही अकलूज, माळशिरस, करकंब, शेतपल, बेंबले, टेंभुर्णी, वांगी, केरन, कोंडे, सेल्सेस, परांडा या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. कुरुल, बेलाटी, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, पटकरी, आलोर इथे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, होटी, मुरुम, उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटाला येथे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याकडे दक्षिणेकडे जोर जास्त राहील. करमाळा, राशीन, कर्जत, कुलधरण, बिटकेवाडी आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामखेड, काडाष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहमदनगर जिल्ह्याच्या पश्चिम भागात राळेगाव, सुरेगाव, अहमदनगर, टाकळी रोकेश्वर, आले आणि अळकोटी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुळगाव, बगूर, पाथर्डी, अमरापूर, माका, जांभळीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वांबोरी, घोडेगाव, बनास नेवासा, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, संगमनेरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तालिकाबन, श्रीरामपूर, आश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, जवळकी, कोपरगाव इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे या पावसाचा जोर जास्त राहील. चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, नरेलपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेललाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. ठाणे, निंजाले, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई, विरार, उंबरपाडा, पिलवी, सपाले, गोडमाल तसेच माननूर, कासाकरोड, वाणेगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. इगतपुरी, खर्डी, पैशाला, सम्राटकुंडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे राजूर, अकोला, समशेरपूर, तिडे, डुबरे, सिन्नर, नाशिक, देवळी, लाडाची, अरसूल, शेवगा जोरदार पावसाचा अंदाज राहील. निमगाव, सिन्नर, मंजूर, वावी, जवळके इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. निफाड, लासलगाव, पटोदा, कुसुमाडी, मनमाड, वणी, टोटांबे, चांदवड, कळवण, ओझरलाई जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. नांदगाव, मालगाव, सौदाने आणि नांद्राणे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जोर कमी राहील. मालेगाव, अंजंग, निमशोडी, नागपूर, ताहाराबाद या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज साक्री, बॅट, पिंपळनेर, अंमली, कोकसाने, विसरवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि देवी, दुसाने, रणाला तसेच दोंडाईचा, शहादा, तलोडा, अक्कलकुवा या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. बुडकी, सांगवी, सुले, जैतपूर, चिमठाणे, नांद्राणे हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाजा धुळे, अंजंग, आरबी, बोकरूड, कुसुंबे, अंचाले या भागात बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे पश्चिमेकडे जोर कमी राहील. चोपडा, आव्हाड, वाजीपूर हलका पाऊस राहील. अडगाव, यावल, फैजपूर, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जळगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
जामनेर, भोड, बडगाव, पाचोरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे जोर मध्यम स्वरूपात राहील. साईगव्हाण, चाळीसगाव, मुंबई, मालगाव, नांद्राणे, मनमाड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. एलगोपा, फुलंब्री, विरामगाव, पिशोर तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, सनामसी, पिंपरी, लिंबेजळगाव, गंगापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. दक्षिणेकडे चांगला पाऊस बघायला मिळणार आहे. धाकीपाल, देगावणे, अमरापूर, हंसापूर, भालमटाकली, उमापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेव, शेवटा, तानवाडी, पानवाडी, जालना, बदनापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे चांगल्या पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वडवणी, माजलगाव, तळेगाव, शिरसल, सोनपेठ, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, धारूर, केज, यलम, चौसाळा या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. धाराशिवकडे बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कळंब, मासा, तारखेटभूम या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ, कामेगाव, धाराशिव, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, नलदुर्ग, होरोटी इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून रैनापूर, बोकडा तसेच परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, लातूर रोड, उणुजुक, जळकोट, अहमदपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि खोंड, पाडा, औसा, किंतोट, भाटण, चिखलदरणे, निलंगणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, हसी, भालकी, बीदर, अचोला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मुरकी, रावणकोला, हणेगाव, जकाल, अरुंदा जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. देगलूर, रुदूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे वसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड, पेटुंबरी, भोकर, तमसा जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिमायतनगर, ढाकणी, मोचुंदी, किनवटलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे दक्षिणेकडे जोर राहील. वाशिम, रेताड इकडे मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. मंगळूर, कर्जना, परतूर, महसूल आणि गोरेगाव, आळंदा हलका पाऊस या भागात राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज साप्तगाव, जयपूर, रिसोड, लोणी, बीबी, मेहकरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, बुलढाणा, पिंपळगाव, मोटाला, मलकापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, दासरखेड, मुक्ताईनगर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अंद्रुणा, जळगाव, जमोद, पलसी, आमवारा मध्यम स्वरूपात राहील. अकोट, हिरवाखेड, तेल्हारा हलक्या सरींचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर आणि अंजनगाव, सोजी, चिखलदरा, रिसालदारणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे अमरावती जिल्ह्यात अमरावती, चांदूर, धामणगाव रेल्वे, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जाना हलका पाऊस या भागात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे हलक्या पावसाचा अंदाज जवई, रुई, अरणी, द्याने, साखरीचोंडी हलका राहील. पुसद, खंडाळा, मागाव, माहूरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धारवाड, नेर, लाडखेड, यवतमाळ, जामोडा हलक्या सरींचा अंदाज राहील. घाटंजी, करंजी, पांढरकवडा इकडे हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, वर्धा तसेच अरबी वडोणा, लाडगड हलक्या सरींचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. बोरी, कोकाटी, धोतीवाडा, कोडाली, डोरली, कमळेश्वर, नागपूर जिल्ह्याचा परिसर, हिंगणा, पाचगाव, नागपूर या बऱ्याच भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा अडेल, गोतंगाव, उमरेड, पावनी, भिवापूरला हलका पाऊस राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा दक्षिणेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. सोनापूर, शिरपूर, खेडगावला मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे गडचिरोली जिल्ह्याच्याही दक्षिण भागात पावसाचा अंदाज राहील. भामरागड, पासीवाडा, सुंद्रा, अहेरी या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे उत्तरेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थित राहील. गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.